ते भावी उमेदवार या ठिकाणी मिरान इरफान शेख या ठिकाणी आपण त्यांची मुलाखत घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. तर आपण त्यांच्याकडून त्यांचा पहिला प्रथम परिचय जाणून घेणार आहोत व ते नेमकं कोणत्या वार्डातून उभा आहे आणि कोणत्या पक्षातर्फे उभे आहेत आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
वार्ड नंबर तीन ब, सर्वसाधारण शिवसेना शिंदे.
या गटातून ते या ठिकाणी उभा आहे आणि त्यांनी अ, समाजास जे मतदार बंधू आहे त्यांच्या भेटीगाठी घेतलेल्या आहे आणि त्यांनी तुम्ही भेटीगाठी घेतल्या तर तुम्हाला या मतदारांच्या काय समस्या जाणवल्या बरं?
समस्या म्हणजे समस्या बहुतेक अ, साफसफाई नाही आहे, कचरा लई आहे.
स्वच्छता.
स्वच्छतासाठी लोक म्हणत होते. मग आमचे नाले आहे, कब्रस्तानला जे तर लई मोठे मोठे झाड झाले, आता पाऊस लई झाला, तिथं साफसफाई नाही आहे, जनावरांमध्ये फिरते आहे.
हम्म.
मग अजून ते लोकांना राहायला घर नाही चांगले, सगळी झोपडपट्ट्या आहे, ते म्हटले लोक.
हम्म.
अजून बरेच समस्या आहे, आता सगळं तर मी सांगू शकत नाही तुम्हाला, पण लोक नाराजच आहे, काम होत नाही नगरपालिकेहून असं लोकांचं म्हणणंच आहे.
तुम्ही जनतेला आश्वासन दिलं.
का आमच्याकडं नगरसेवक येता आणि इलेक्शनच्या वेळेस आमच्याकडं दहा चक्र मारतो, नंतर कोणी येत नाही, असं लोकांचं म्हणणं आहे.
हम्म. हम्म. आता भरपूर समस्या आहे. समजा काही लोकांना गोरगरीब जनतेना घरकुलांच्या समस्या आहे नगरपालिकेअंतर्गत, काहींना समजा सांडपाण्याच्या नाल्या व्यवस्थित नाही त्यांच्या घरासमोर, त्यांना त्याचाही सामना करावा लागतो.
नाही, आता सरांनी तर आश्वासन दिलंच आहे ना, आम्ही जेवढे आमचा एरिया भोगतात ते काढून सगळ्यांना सगळी जे- जे प्रॉपर्टी ते त्यांच्या नावावर स्वतःच नावावर करून आणि घरकुल करून सगळं सरचं स्वप्न आहे ते करून द्यायचं.
हम्म.
आणि माझं स्वप्न तेच आहे, कारण आपला मनातून एकच आहे का आपण एवढे मोठे घरात राहतो तर ते गरीब लोक आहे, त्यांना चांगले घर तरी पाहिजे, डोकेवर एक छत तरी पाहिजे चांगलं, असं आपलं पण मतच आहे आणि आपलं स्वप्नच आहे ते घर चांगला द्यायचा. मग वॉटर फिल्टर मोठा टाकायला पाहिजे. जे लोक जार घेत आहे दररोज वीस रुपयाचा एक जार येतो, एक साधा पाच लोकांचं जरी घर म्हटलं आपण तर दोन जार दररोज लागत आहे, महिन्याला हजार बाराशे रुपये होत्या, तर ते गरीब लोकांसाठी हजार बाराशे लई आहे. तर ते प्रश्न सोडवावे असा आम्ही सरांना पण सांगितलं आणि सरचं पण मत तेच आहे. आणि साफसफाईचा मेन विषय, ते कर्मचाऱ्यांना तिकडं पगारच नाही तर ते काय येतील साफसफाई कचरा गाडी घेऊन. इथं कचरा गाडी येत नाही आमच्याकडं, गाडी आली तर गाडीचं जे माणूस आहे तो शेड सारखा मध्ये बसतो, बाजू जे राहतो त्याच काम काय आहे का बाई, लेडीज विडीज आले तर स्वतः उतरून ते ट- कचरा टाकायचा. आता घाण एवढी राहते ते गाडीत कुणी जवळ जायला ते लोक जात नाही जवळ, तर ते स्वतः लेडीजला म्हणते टाका म्हणून. आता इथं माझे त्यांच्यासोबत थोडे दोन दोन गोष्ट झाले होते, पण आता काय कोण आहेच नाही तिथं नगरपालिकेत बघायला, मग कोणाला सांगावं आपण?
आता उद्या भविष्यात तुम्ही न- नगरसेवक झालात तीन नंबर वार्डामधून, तुम्ही सगळ्या सुविधांचा लोकांना परिपूर्ण फायदा करून देणार?
करूनच देऊ. आपल्याला दुसरं काम काय? नगरसेवक म्हणजे लोकांची सेवा करायसाठी आहे आणि लोकांना जे काम सांगितलंय, जे गरजेचं आहे ते करायसाठी. लई मोठे माणसाला आपण नगरसेवक केला, त्याचे मागचे काम त्यालाच उरकत नाही. मग तुमचे काम कोण, तुमचे प्रश्न कोण पाहणार आहे का? तुम्हाला काय आहे अडी अडचण असं?
तुम्ही अ, किती दिव दिवसापासून या राजकीय क्षेत्रामध्ये कार्यरत आहे? तुमचे पूर्वज वगैरे कोण होते का?
वडिलोपार्जित.
वडिलोपार्जित आहे डायरेक्ट. आता माझे जे आजोबा होते गणेश शेठ मुर्गीवाले, हे अपक्ष चिन्हावरून निवडून आलेले, मुर्गा
हम्म.
एकोणीसशे एकोणीसशे पंच्याऐंशी.
चिन्ह होतं त्यांचं. एकोणावीसशे पंच्याऐंशी मध्ये आमच्या पूर्ण फॅमिलीचं राजकारणच त्यांनी स्टार्ट केलेलं आहे. आम्ही होतो, आमच्या चुलत्याच्या मागं होतो, पण आता आम्ही आमचा एक धोरण होता आमचा की गणेश शेठ नंतर मी त्यांचा नातू आहे, मला एक चान्स पाहिजे म्हणून आम्ही मैदानात उतरलो आणि लोक आमच्या मागं आहे. लोकांचं म्हणणं आहे का बदल व्हावा आणि हे जे सगळं अडीअडचणी सगळे दूर करायचं कोणाली कोणातरी प्रयत्न करायला पाहिजे असं लोकांचं पण म्हणणं आहे.
हा वार्ड क्रमांक तीन मधून समजा तुम्हाला जनतेच्या समस्या जाणवल्या म्हणून तुम्ही या आता या निवडणुकीमध्ये तुम्ही उतरले हो, आणि यानंतर पुढील अजून ध्येय धोरणं काय सांगितलेले तुम्ही जनतेसाठी काय काय करणार, अजून काय अशी उपयोजना आखल्या का तुम्ही?
हम्म. हम्म. हा तेच ना, घरं करून द्यायचे आपल्याला, मग पाणीचा विषय ते सोडायचा आहे. मग तुम्हाला म्हणतोय कब्रस्तानची जे साफसफाई ते करायची.
दोन वीस
मग ते दर्गाचा लय मोठा प्लान आहे सर. दर्गा एवढी भारी बनवणार आहे, दोन का तीन कोटी रुपये त्याला आणायचे. तर सरचे आपल्याला रिक्वेस्ट करून ते सगळं आपल्याला करून घेणं आहे. आणि आपल्याला माहिती आहे की वैजापूरमध्ये फक्त एक बोरणारे सरच आहे ज्यांची ताकद आहे सगळे काम आणून द्यायसाठी. बाकी कोणताच नेता असो किती मोठा, पण ते एवढे कामं जे सरांनी आणले तेवढे कोणीच नाही आणले आतापर्यंत. मंत्री विनायकराव पाटील झाले होते, पण त्यांनी पण एवढे पैसे तीन हजार कोटी एक पहिला आहे माणूस ज्यांनी आणले असं.
तीन हजार कोटी बहुत.
आणि आपल्या या परिसरामध्ये अ, आमदार रमेश बोरनारे
मंत्री नसून ज्यांनी जास्ती पैसे आणले ना ते बोरनारे सर एकटे.
अ, त्यांनी आता त्या अ, या वार्ड क्रमांक तीन मध्ये बोरनारे सरांनी काय काय कामं केलेली आहेत?
वार्ड क्रमांक तीन मध्ये आता हॉल झाला लग्नासाठी, तर आमच्या लोकांना लई चांगला झाला तो.
हम्म.
कारण का एक नॉर्मल प्रोग्राम करायचा आहे तर पंचवीस तीस हजाराच्या खाली मंडप होत नाही. असं ओपन स्पेस मध्ये करायला गेले किंवा कुठेही करायला गेले तर कोणत्या हॉलमध्ये, हे आपला हॉल पाच हजार रुपये मध्ये होऊन जातो. एकनाथ शिंदे साहेबांना दिलं होतं नगर विकास खात्यामधून त्याला पैसे, तर ते आज आमच्या लोकांसाठी लई चांगलं असं.
आता वैजापूर शहरामध्ये नगराध्यक्ष पदासाठी डॉक्टर दिनेश आणि संजीव बोरनारे हे आमने सामने, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल का?
हम्म.
दिनेश अ, संजीव बोरनारे हे अ, निश्चय किती मताने निवडून येतील, तुम्हाला कसं काय अंदाज वाटतो?
नाही, आता शेवटी तर त्यांच्यामध्ये थोडी फाईट होणारच. त्यांचे मागा लोक आहे, बाकी आता लोकांच्या वर आहे.
निर्णायक
आमचं तर मत आहे का बदल व्हावा.
वीस वर्ष त्यांनी बघितले ना लोकांनी आता.
लोकांनी वीस वर्ष बघितलंच आहे, एक वर्ष त्यांना देऊन टाकले तर थोडं आपल्याला वाटतं का बोरनारे सरमध्ये ताकद आहे तेवढी, संजू भाऊ काम करायसारखेच आहे.
एक पाच वर्ष असं देतील लोक असं वाटतं आम्हाला.
आपण काही म्हटले ना आपले प्रश्न ते सोडवायसारखे, तर मग एक पाच वर्ष द्यायला काय हरकत नाही ना.
मागे
आपण त्यांना वीस वर्ष दिले, आपल्याला दिसत आहे काय. पाच वर्ष यांना दिले तर आपल्याला समजन काय केलं काय नाही.
मागील मागील चार पाच वर्षामध्ये काही असे अं, म्हणावं असे विकास कामं केलेले आहे?
नाही, नगरपालिकेतून नाही.
नगरपालिकेच्या मार्फत
हम्म.
आता आमचे रस्ते तुम्हाला दिसत असेल, गोल्डन नगर हे दर्गा बेसिक लई चांगले रस्ते, पण नगरपालिकेचे नाही आहे, हे दुसऱ्या
हम्म.
डीपी डीपीडीसी मधून.
डिपार्टमेंट मधून आलेले, ते डीपीडीसी मधून आले किंवा कोणते मंत्र्यांचा आमदार करून आणलेले पैसे.
मग असं वाटतं तुम्हाला बा, जसं आमदाराने तालुका भरात आणि पुन्हा तीन हजार साडेतीन हजार कोटीचा निधी आणला आणि शहरासाठी कमीत कमी दोनशे तीनशे कोटीचा निधी आणला, तर मग इकडून पुढे बी संजय बोरनारे जर नगराध्यक्ष झाले तर वैजापुराचा चांगला कायापालट होऊ शकतो माझं तुम्हाला
हा, शंभर टक्के त्याला काही लय मोठी गोष्ट. हम्म, शंभर टक्के.
या ठिकाणी. ओके.